गणेशोत्सवानिमित्त मुंबईतील कोकणी माणूस गावाकडे निघालाय. आता त्याला कोकणवासीय म्हणायचं की चाकरमानी? मुंबईत कामधंद्यासाठी आलेल्या कोकण पट्ट्यातील कोकणी माणसाला चाकरमानी न म्हणता कोकणवासीय म्हणायचे आदेशच सामान्य प्रशासन विभागाला दिले. त्यावरून उलट सुलट प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली.
चांद्या तू बांद्यापर्यंतचा माणूस कामाच्या निमित्तानं मुंबईत येतो, जॉबच्या निमित्ताने येतो, विविध व्यापाराच्या निमित्ताने येतो आणि तो उत्सवाच्या दरम्यान आपल्या गावी जातो, त्यावेळेस तो चाकरमानी अत्यंत सुलभ शब्द वाटतो.
शब्द बदलला म्हणजे परिस्थिती बदलते असं नाही. मी असं म्हणेन सांगणार आहे ना की तुम्ही चाकरमाने शब्दांचे खेळ करण्यापेक्षा त्यांची परिस्थिती कशी बदलेल, ते लोक तिथंच कसे राहतील, हा विचार होणं गरजेचं आहे आजच्या काळामध्ये.
असं वाटतं का या भागामध्ये जितके काही अ, चाकरमानी काम करतात मुंबई शहरामध्ये, तर अशा लोकांना आपण अ, चाकरमानी न मानता कोकणी म्हणावं असं मला वाटतं.
आम्ही पण असं आम्हाला वाटतं की आपण जे आम्ही कोकण निवासी आहो, आम्ही दुसऱ्यावर डिपेंड राहणार नाही. आपण आम्ही चाकरवाणी नाही बनणार, आम्हाला कोकणवासी बनायचं आहे. मला वाटतं कोकणवासी म्हणावं पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
कोकण पट्ट्यातून कामधंद्यासाठी मुंबई पुण्यासारख्या शहरात गेलेल्या कोकणी माणसाला संबोधण्यासाठी चाकरमानी हा शब्द प्रचलित झाला. मात्र हा शब्द गुलामीचं प्रतीक असल्याचा आक्षेप काही संघटनांनी घेतलाय. त्याचं कारण असं आहे की चाकर म्हणजे सेवक आणि मानी म्हणजे मानणारा. या शब्दामुळे कष्टकऱ्यांचा अपमान होत असल्याची भावना व्यक्त केली जाते.
एक कोकणकरांना अपमानित जो शब्द होता आजपर्यंत चाकरमानी, चाकर म्हणजे दास, गुलाम, नोकर, तो न वापरता यापुढे चाकरमानी न संबोधता सन्मानाने कोकणकरांना कोकणकर संबोधावे असे उपमुख्यमंत्री अजितदादांकडे मागणी केल्यानंतर अजितदादांनी ताबडतोब संबंधित आमचं ते बळीराज सेनेच्या माध्यमातून ही मागणी केली आणि ताबडतोब त्यांनी तो विषय पटलावर घेऊन तसा शासन निर्णय घेण्यासाठी आदेश काढला. म्हणून आम्ही अजितदादा पवार यांचे.
आता अजित पवारांनी चाकरमानी शब्द न वापरता थेट कोकणवासी म्हणायला हवं असे आदेशच सामान्य प्रशासन विभागाला दिले. एवढंच नाही तर त्यांचं परिपत्रकही काढलं जाणार आहे. पण चाकरमानीवरून कोकणवासीय एवढा शब्दांचा खेळ न करता कोकणी माणसांच्या आणि कोकणच्या परिस्थितीत बदल घडणार आहे का, असा आज सवाल उपस्थित केला जातोय. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.